नमस्कार, मी तेजश्री Shri Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेच बनवूयात आषाढ विशेष तिखट खमंग खुसखुशीत महिनाभर टिकणारी मसाला पुरी. त्यासाठी सर्वांत अगोदर आपल्याला एक छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्याकरिता घेतलेल्या आहेत पाच ते सात हिरव्या मिरच्या. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सात ते आठ कढीपत्त्याची पाने, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे, थोडीशी हिरवी कोथिंबीर. घेतलेलं साहित्य आता एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचंय आणि जरासुद्धा पाणी न घालता हे मिक्सरला फिरवून घ्यायचंय. आपलं वाटण तयार झालं ते एका साईडला ठेवूयात आणि लगेचच कणिक मळण्याची तयारी करूयात. आजच्या या खुसखुशीत खमंग पुऱ्या मी ज्वारीच्या पिठापासून बनवत आहे, पण जर तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर याऐवजी तुम्ही बाजरीचं किंवा तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. त्याचसोबत नागलीचं पीठही वापरू शकता. जे तुमच्याकडे उपलब्ध असेल ते घ्यावं. या ज्वारीच्या पिठामध्ये ना हवा तसा चिकटपणा नसतो आणि आपल्या या पुऱ्या टम्म फुलाव्यात याकरिताच घालूयात एक कप गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठामुळे कणकेला छान असा चिकटपणा येईल. पुऱ्या आपल्या छान अशा खमंग आणि खुसखुशीत व्हाव्यात याकरिता घेऊयात अर्धा कप बेसन पीठ. असे मी या ठिकाणी फक्त तीन पीठं घेतलेली आहेत, पण तुमच्याकडे भरपूर सारे वेगवेगळे पीठं असतील तर ते देखील तुम्ही यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि तीन चमचे पांढरे तीळ देखील घेतलेत. हे सुद्धा या पिठांमध्येच घालूयात आणि तयार करून घेतलेलं हे वाटण देखील घालूयात. घातलेली जिन्नस आता व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात, ज्यामुळे मीठ हळद व्यवस्थित अशी या पिठाला चोळली जाईल, लागली जाईल. आता आपल्या या पुऱ्या छान अशा खुसखुशीत व्हाव्यात, लवकर नरम पडू नये आणि त्यासोबत तेलकटही होऊ नयेत याकरिता यामध्ये घालूयात फक्त दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन. घातलेलं तेल हे खूपच कडकडीत गरम असल्यामुळे सुरुवातीला हे पीठ चमच्यानेच मिक्स करून घ्यायचंय आणि हलकंसं कोमट झालं की मग तुम्ही तेल व्यवस्थित असं पिठाला चोळून घेऊ शकता या पद्धतीने. परफेक्ट अगदी व्यवस्थित असं आपलं या ठिकाणी पीठ तयार होतंय. हे पीठ जर हातामध्ये घेऊन मुटका बांधला तर असा पद्धतीचा गोळा तयार होतो. असंच पीठ आपल्याला तयार व्हायला हवं. या पद्धतीचा मुटका तयार झाला की तेलाचं मोहन अगदी व्यवस्थित घातले, अचूक घातले असं समजावं. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालूयात आणि छान अशी थोडीशी घट्टसर कणिक भिजवून घेऊयात. यामध्ये आपण जास्त प्रमाणामध्ये ज्वारीचं पीठ घातलंय तर ज्वारीच्या पिठाला ना जास्त पाणी लागत नाही. हे पीठ जरा वेळानंतर पाणी सोडायला सुरुवात करतं, त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला एकदम कमीत कमीच पाण्याचा वापर करायचा आहे. तर बघा, साधारणतः या पद्धतीने अगदी थोडं थोडं करत पाणी वापरून मी घट्टसर कणिक भिजवून घेतेय.
आपल्या चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी घट्टसर परंतु मऊसूत मसाला पुरीची कणिक भिजवून तयार झाली आहे. आता लगेच याच्या पुऱ्या बनवायला घेऊयात. हे कणिक भिजत ठेवण्याची अजिबात गरज नाहीये. तर चपातीच्या कणकेच्या म्हणजेच उंड्यापेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा उंडा घ्यायचा आहे, कारण आपल्याला या पुऱ्या जास्तच पातळही लाटायच्या नसतात किंवा जास्त जाडही ठेवायच्या नसतात. तर बघा, आता हा उंडा थोड्याशा गव्हाच्या पिठामध्येच घोळवून घेतलाय आणि लगेचच याची मोठ्या आकाराची पोळी लाटायला घेते. तर बघा, हलकेसे साईडने याला क्रॅक जात आहे, पण काहीच हरकत नाहीये, कारण आपण या ठिकाणी पीठ हे घट्टसर भिजवून घेतलं होतं. सोबतच यामध्ये ज्वारीचं पीठ आहे. ज्वारीच्या पिठाला ना हवं तसं बाइंडिंग नसतं, त्यामुळे याला क्रॅक जात आहेत. पण आपण या पुऱ्या ना एखाद्या वाटीच्या मदतीने किंवा झाकणाच्या मदतीने कट करून घेणार आहोत, त्यामुळे पुऱ्या या मस्त अशा गोलगरगरीत तयार होतात. साधारणतः इतपत जाडीची मी ही पोळी लाटून घेतली आहे. आता एखादं डब्याचं झाकण घ्यायचं किंवा मोठ्या आकाराची वाटी घ्यायची जिच्या कडा थोड्याशा धारदार असतील, त्याच्या मदतीने आता या पुऱ्या कट करून घ्यायच्या. बघा, एका पोळीमध्ये एकाच वेळेला आपल्या तीन पुऱ्या या तयार झाल्या आहेत. कडाच्या ज्या साईड्स आहेत त्या उचलून घेऊयात आणि या पुन्हा एकदा दुसऱ्या पुऱ्या बनवताना वापरूयात. तर बघा, साधारणतः या साईजची आपली ही पुरी मस्त अशी गोलगरगरीत तयार झाली आहे. सेम पद्धतीने तुम्ही संपूर्णच पुऱ्या एकाच वेळेला लाटून नंतर तळू शकता किंवा मग एखादी बॅच तळतीये तोपर्यंत एका साईडला दुसऱ्या पुऱ्या लाटून घेऊ शकता किंवा या पुऱ्या मी आणखी एका वेगळ्या पद्धतीने लाटून दाखवते. बघा, सेपरेट एकच पुरी या पद्धतीने गोल गरगरीत मस्त अशी लाटून घेऊ शकता, पण या पद्धतीला ना थोडासा वेळ जास्त जातो, त्यामुळे मला तरी पहिलीच पद्धत ही बेस्ट वाटते, कारण त्या पद्धतीमध्ये एकाच वेळेला तीन पुऱ्या लाटून तयार होतात. या पुरीच्या देखील कडा थोड्याशा वाकड्या तिकड्या आहेत, त्यामुळे मी या डब्याच्या किंवा झाकणाच्या मदतीने कट करून घेते. यामुळे संपूर्णच तयार होणाऱ्या पुऱ्या आपल्या एकाच साईजच्या तयार होतील. तुम्ही जर एकाच वेळेला भरपूर साऱ्या पुऱ्या तयार करून घेतल्या असेल तर त्या तळेपर्यंत झाकून ठेवाव्यात, जेणेकरून या सुकणार नाहीत. तयार करून झालेल्या पुऱ्या लगेचच तळायला घेऊयात. त्याकरिता तेल हे आपल्याला कडकडीत गरमच हवंय. गॅसची फ्लेम देखील फुलच ठेवायची आहे. त्याच वेळेला या पुऱ्या मस्त अशा टमटमीत फुलतात. गरज वाटली तर थोड्या वेळाकरिता तुम्ही गॅसची फ्लेम मध्यम ठेवू शकता. तर बघा, किती मस्त अशी टमटमीत आपली ही पुरी फुललेली आहे. खमंग असा रंगही आलाय, हलकासा चॉकलेटी. लगेचच ही तेलातून बाहेर काढून घेऊयात आणि उरलेल्या संपूर्णच पुऱ्या पटापट तळून घेऊयात. जर तुमची पुरी फुलत नसेल तर या पद्धतीने झाऱ्याने थोडीशी प्रेस करायची, यामुळे पुरी मस्त अशी फुलते.
तर बघा, यामध्ये आपण ज्वारीचं पीठ, बेसन पीठ वापरलंय, त्यामुळे पुऱ्या आपल्या खमंग झालेल्या आहेत, त्यासोबत खुसखुशीत आहेत. कणिकही घट्ट भिजवलेलं असल्यामुळे या पुऱ्या जरासुद्धा तेलकटही झालेल्या नाहीयेत. आषाढ महिन्यामध्ये ना या पद्धतीच्या तिखट पुऱ्या बनवण्याची पहिल्यापासूनच प्रथा आहे. यासोबत कापण्या असतील, गोड पुऱ्या असतील किंवा दशम्या असतील, या देखील बनवल्या जातात. तुमच्याकडे ना काय बनवलं जातं कमेंट्स करून नक्की कळवा, किंवा तुम्हाला कोणते पदार्थ आषाढ विशेष खायला आवडतात हे देखील कमेंट्स करून नक्की कळवा. आपल्या संपूर्णच पुऱ्या तयार करून तळून झालेल्या आहेत, मस्त अशा टम्म फुललेल्या आहेत. थंड झाल्यानंतर सुद्धा बघा या फुललेल्याच दिसत आहेत, जरासुद्धा नरम पडत नाहीयेत. आवाजावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल. त्यामुळे तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि Shri Kitchenला फॉलो करा. Bye bye.